नमस्कार मंडळी, शिवकन्या पपई कापती बघा या खायला.
नमस्कार.
काय झालं, शिवकन्या प्रेग्नंट आहे. किती दिवस झाले तुला शिवकन्या?
4 महिने.
हा, तर तिला मधीच काही बी खा वाटतं. काय काय खा वाटलं तुला या गेल्या 4 महिन्यात?
मला जिलेबी, सोनपापडी, पाणीपुरी, नारळच पाणी, अननस, Cream roll, बिस्किटचे पुडे पार्ले चहामध्ये.
हा, काही खा वाटतं तिला. Cream roll. <laughs> हा, आणि भूक बी लय लागू राहिली तिला, आहे ना?
लय खाते मी, रातची बी उठून खाऊ राहिले.
रातची बी उठून खाती ती, काही शिरा करून खाती.
हा, शिरा बी लय आवडतो मला.
तर असंच मग तिला काल चिक्कू खा वाटले.
सोनूश बाप्पाला पाठवलं चिक्कू आणायला भोकरदनला, पण चिक्कूच भेटले नाही.
हा, आम्ही पाठीमागं जालन्याला गेलो होतो ओम सावळे दादाच्या घरी. तिथं फळं घ्यायला गेलो दुकानावर, तिथं होते चिक्कू 120 रुपये का 130 रुपये किलो होते. तर मला वाटलं भेटन ना भोकरदनला बी चिक्कू, तर भोकरदनला काही भेटले नाही. तर मग म्या फळाच्या दुकानावरून तिला फोन केला, म्हणलं या पाय चिक्कू तर काही आहे नाही, तर दुसरे कोणते फळं आणू? तर मग हा, तिने विचारलं काय काय तिथं, पपईचीच निवड केली.
तर मी पप्पाही सांगितली.
तरी मी तिला म्हणलं की बाबा पपई नको खाऊ, प्रेग्नंट बाया ला देऊ नाही म्हणते ना पपई. तर
अहो सोनूश पप्पा, तसं काही नसतं, थोडी खाल्ली ना तर चालती.
हा, तर मग थोडी थोडी खा, एक एक खाप काप, मग तो आई वगैरे मला बी भेटेल ना.
हा, आता माया वगैरे तुम्हाला सगळंच भेटतं सोनूश पप्पा.
तर तिला हा, तर असं आहे. तर मी तिनं काही बी मागितलं तर तिला आणून देऊ राहिलो खायचं, कारण काय पोटात बाळ तयार होऊ राहिलं ना, तर तिला जास्त प्रोटीन म्हणा किंवा जास्त खायला लागल ना तिला, तिचं बी पोट भरायचं आहे, पोटात जे बाळ तयार होऊ लागलं त्याचं बी भरायचं आहे, बरोबर आहे की नाही? तर सगळं देतोय तिला खायला. तर हा मोठा पपई आणला बा.
बघा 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 बघा,
आणि हा गावरांमधूनच आहे बहुतेक, यात बिया आहे.
बिया जास्त मी तेच दाखवते त्यांना बघा म्हणून.
हा, तर जास्त नको खाऊ, पण गरम खात नसते म्हणते, रिकामे कामं होत असते त्यांना, आहे का नाही?
नाही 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 खाणार मी, थोडीच खाणार आहे.
तर असं आहे. आणि आपल्या घराच्या बाहेर बी एक पपयाचं झाड आहे, त्याचे पण पिकतील, ते पण खाऊ आपण, आहे का नाही?
घ्या सोनूश बाप्पा.
मी पाहतो गोडे खातं तर या खायला पपई.
गोड आहे का? गोड आहे का?
हा हा, जास्त गोड बी नाही, जास्त फिक्का बी नाही.
ते मी खरं सांगते तुम्हाला. त्यांचं ना काय ऐकू, एकच मिनिट थांबा.
आणि तिला काही काही गोष्टी खावाटत्या, पण काही काही गोष्टीचा वास वगैरे येतो, आहे ना?
मला अंडी, मटण, मसाला आवडतच नाही मला.
गरम मसाल्याचं ती काहीच खात नाही, रस्सा वगैरे.
मला पालक भाजी, मेथीची भाजी. तुम्हाला प्रेग्नेंट राहिल्यावर काय काय खाऊ वाटलं ते पण मला सांगा. त्यांचं बी कळालं पाहिजे सोनूश पप्पा.
तर असं आहे, तिची आता खायची सोय आहे. पडलं खाली ते.
घ्या.
नाही, मला नको. आणि थोडीशी तिची तब्येत बी सुधारली आता, बाळसा आल्यावानी आहे ना.
तुम्ही.
थोडी जाड झाली ना तू?
थोडीशी.
हा, थोडी जाड झाल्यामुळं गालावर आले आणि नाक <laughs> आणि नाक बारीक दिसू राहिलं तिचं.
नाकमध्ये गेलं. मी जेव्हा जन्मले होते ना सोनूच पप्पा, तेव्हा माझी मम्मी सांगायची की मग नाकच दिसत नव्हतं. इतकं बाळस होतं मला.
तुझ्या मम्मीला असं वाढायला लावायचं ना असं पुढं.
अहो, बाळस होतं मला, बाळस.
हा, ती लहानपणी लय जाड होती आणि तिचं नाव मुन्नी होतं.
हा, मला मुन्नी म्हणायचे.
हा, तर तुला काय लागलं ते खाय. हा, काय लागलं ते मागं जाय, मी तुला आणून देतो. ती प्रेग्नंट राहिल्यापासून आम्ही पहिलं दूध बी नव्हतं आमच्या घरी, आहे ना?
नाही होतं, पण कमी होतं. 10 रुपयाचं म्हणजे 5 रुपयाचं, 10 रुपयाचं आम्ही आणायचो फक्त सोनू पुरतं, चहा पुरतं बस.
बस बस. तिला आणि मला आम्ही काही दुधाची चहा वगैरे बी पित नव्हतो.
करतच नव्हतो.
तसं मी चहा घेत नाही जास्त, असला तर घेतो. पण मग तिच्यासाठी आता दूध बी लावलं चांगलं, 700-800 रुपये महिन्याचं आहे का नाही गं?
आता आम्हाला चार नारळच पाणी आणले ना, तर दोन आज लागते, दोन उद्या लागते. कारण की सकाळी मी आणि सोनू एक पिऊन घेते, संध्याकाळी एक पिऊन घेतो. दुसऱ्या दिवशी परत सोनूच्या बापाला चार नारळ आणावं लागते. पण नारळ पिलेलं चांगलं राहतं.
सफरचंद?
सफरचंद बी चांगलं राहत, पण जास्त सफरचंद मला आता आवडत नाहीये. पहिले पहिले लय आवडले.
जे तुला खायची इच्छा झाली ते सांगा जाय मग. तर पपई जास्त खाऊ नको.
नाही.
आणि हिला काय काय खायला द्यायला पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
आणि तुम्ही पण काय काय खात होता ते पण कमेंटमध्ये सांगा.
तर चला, धन्यवाद, बाय.